केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
आमदार सोनवणे यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करा. आदिवासी बांधव आक्रमक. राज्यपाल, मुख्यमंत्री, अध्यक्ष जनजाती आयोग नवी दिल्ली यांना निवेदन सादर. राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याप्रकरणी पुणे जिल्ह्यातील जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत गुन्हे दाखल करून विधिमंडळातील त्यांचे सदस्यत्व पद रद्द करावे अशी मागणी राष्ट्रीय प्रधान जनजागृती उत्थान संघटन नवी दिल्ली सहसचिव गोपाल कनाके यांच्या नेतृत्वात आदिवासी बांधवांनी मागणी केली आहे. अशा मागणीचे निवेदन महामहिम राज्यपाल, मुख्यमंत्री, अध्यक्ष राष्ट्रीय जनजाती आयोग नवी दिल्ली यांनाही पाठवण्यात आले आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका पंचायत समिती सभागृहात शासकीय कामाचा आढावा घेण्याच्या अनुषंगाने आमदार शरद सोनवणे यांचे अध्यक्षतेखाली तालुक्यातील सर्व विभाग प्रमुख अधिकारी यांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी सर्व अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीला संबोधित करताना आमदार शरद सोनवणे यांनी कोणतेही कारण नसताना अनावश्यकपणे त्यांनी आदिवासी विकास मंत्री नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांना वात्रट व लज्जास्पद शब्द प्रयोग करत जाहीररित्या या सार्वजनिक ठिकाणी शिवीगाळ करून अपमानित केले. महाराष्ट्र राज्य ही संतांची भूमी म्हणून ओळखले जाणारे पुरोगामी राज्य आहे. आदिवासी समाजाचे नेते तथा आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके हे शांत स्वभावाचे कर्तव्यदक्ष म्हणून ओळखले जातात. मंत्री नामदार डॉक्टर उईके हे संविधानिक पदावर आहेत. अशा मंत्र्यांना खालच्या भाषेत शिवीगाळ करून अपमानित करणे म्हणजे हा त्यांचा अपमान नसून तो सर्वहास आदिवासी समाजाचा अपमान आहे. आमदार शरद सोनवणे हे विधिमंडळ सदस्य असल्याने त्यांचे तोंडून अशी शिवीगाळ म्हणजे त्यांच्या पदाला अशोभनीय आहे. अशा आशयाचे निवेदन पोलीस स्टेशन किनवट, मांडवी, तालुका किनवट यांना देत सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट यांचे मार्फत राज्यपाल, मुख्यमंत्री, अध्यक्ष जनजाती आयोग दिल्ली यांना सुद्धा निवेदन देत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांचे विधिमंडळातील सदस्यत्व रद्द करण्याची मागणी केली आहे. अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी सरपंच राजाराम कोवे, पुंडलिक गेडाम, मंगला नेताम, शशांक कनाके, गोविंद धुर्वे, गणेश उईके, प्रभाकर मेश्राम, कपिल कोवे, कविराज कोवे, रामप्रसाद मेश्राम, दशरथ मेश्राम, दत्ता कनाके, गणपत उईके, उल्हास आत्राम, सोनेराव टेकाम, अरविंद उर्वते, गणपत श्रीराम, शंकर तरांडे, संतोष परचाके, गंगाधर नैताम, रमेश उईके, उल्हास गेडाम, विठोबा गेडाम, शंकर धुर्वे, संतोष श्रीराम, वैभव गेडाम, दिगंबर जुनाके, काशीराम पंधरे, गणपत कोवे, रामराम सलाम, नामदेव पेंदोर, बंडू मेश्राम, नितेश मेश्राम, जगदीश मेश्राम, संतोष कनाके, जितेंद्र कुलसंगे, संदीप उर्वते, शैलेश मेश्राम, संतोष कनाके, ज्ञानेश्वर श्रीराम, सूर्यभान कुडमेते, रमेश बोडके आदी आदिवासी बांधव उपस्थित होते. केटीएन महाराष्ट्र न्यूजसाठी किनवट, नांदेड.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका या मतदारसंघाचे आदरणीय शरद सोनवणे यांनी जुन्नर तालुक्याच्या आढावा बैठकीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी त्यांच्या अध्यक्षतेखाली जी होणारी जी बैठक होती, आढावा बैठक, त्या बैठकीमध्ये कोणतेही कारण नसताना अनावश्यकपणे या राज्याचे आदिवासी विकास विभागाचे मंत्री तथा आदिवासींचे नेते आदरणीय नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोकजी उईके साहेब यांना लज्जास्पद वात्रट शब्द वापरून या ठिकाणी त्यांचा अपमान केलेला आहे. आदरणीय नामदार डॉक्टर अशोक उईके साहेब हे आदिवासी विकास विभागाचे मंत्री असल्याने ते संविधानिक पद आहे आणि या ठिकाणी आमदार शरद सोनवणे यांनी जे वात्रट, लज्जास्पद, अश्लील शब्द वापरून त्यांना अपमानित केले, ही भावना या हे जे त्यांनी जे वागणूक दिले, गैरवर्तणूक केले, या अनुषंगाने या राज्यातील तमाम आदिवासी समाज अत्यंत दुखावलेला आहे. त्याच अनुषंगाने किनवट तालुक्यातील आदिवासी समाज सुद्धा या ठिकाणी मांडवी पोलीस स्टेशन येथे येऊन त्यांच्यावरती त्यांनी जे वापरलेले वात्रट, अश्लील शब्द या अनुषंगाने अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करावे, अशा पद्धतीचे या ठिकाणी आम्ही आदिवासी समाज बांधवांनी निवेदन दिलो. आणि या प्रसंगी या आदरणीय आमदार शरद सोनवणे यांचा या प्रसंगी अतिशय तीव्र भावनेने त्यांचा मी जाहीर निषेध करतो. आदरणीय शरद सोनवणे यांचा जाहीर निषेध, निषेध, निषेध.
निषेध, निषेध.
जुन्नर तालुक्यातील एक आमदार शरद सोनावणे यांनी साधारण सभेमध्ये या महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री यांच्याबद्दल अपशब्द वापरले, जाणून बुजून वापरले आणि त्यांनी आदिवासी समाजाचा अपमान केला. खऱ्या अर्थाने त्याच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि त्यांनी एक संविधानिक पदावर असून ते असं वक्तव्य करणं म्हणजे हे निंदनीय आहे. आम्ही सकल आदिवासी समाजाच्या मार्फत त्या आमदाराचा जाहीर निषेध करतो आणि उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत राज्यपाल साहेब आणि कलेक्टर साहेब, मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांना विनंती करतो आम्ही या किनवट तालुक्याच्या वतीने, समस्त आदिवासी समाजाच्या वतीने, की त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि आदिवासी समाजाचा जे अपमान झाला आणि ज्या संविधानिक पदावर असलेले आमचे आदिवासी विकास मंत्री श्री माननीय अशोकजी उईके साहेब यांचा जे अपमान केलेला आहे, त्या अपमानाबद्दल त्यांच्यावर कारवाई करावी. अध्यक्ष, जे विधानसभेचे अध्यक्ष महोदय आहेत, यांना आमची नम्र विनंती, हात जोडून नम्र विनंती आहे की त्यांनी यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी. आम्ही त्या आदिवासी समाजाच्या वतीने, किनवट तालुक्याच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.